आहे. तर बेटा पहिल्यांदा काय करूया आपण, x अधिक y बरोबर पाच हे पहिलं समीकरण लिहून घेऊया त्या ठिकाणी. x अधिक y बरोबर आहे पाच. मग या ठिकाणी x बरोबर पाच वजा y असं होते किंवा y बरोबर पाच वजा x असं होते, कोणतंही एक आपण सूत्र तयार करू शकता बेटा. तर आपण y बरोबर आहे पाच वजा x असं एक सूत्र तयार करूयात. म्हणजेच आपल्याला पाच वजा x ची आपल्याला या ठिकाणी म्हणजे x ची कोणतीही किंमत घेऊन आपल्याला y ची किंमत इथे काढता येते बाळांनो. मग आपण या ठिकाणी x ची किंमत समजा एक घेतली, x ची किंमत एक घेतल्यानं y ची किंमत काय होते बघा बेटा. समजा x बरोबर x बरोबर एक तर y बरोबर काय होते बेटा, y बरोबर पाच वजा x, पाच वजा x म्हणून y बरोबर आहे काय होते मग पाच वजा x ची किंमत किती आता एक घेतलेली आहे म्हणून y बरोबर किती मग आता पाच वजा एक म्हणजेच चार झालं बेटा. लगेच आपण y ची दुसरी किंमत प्राप्त करूयात. x बरोबर दोन घेऊ, x बरोबर किती घेऊ दोन घेऊ, इथं एक घेतलं इथं दोन घेऊयात, x बरोबर दोन घेऊ. मग x बरोबर दोन घेतल्यावर काय होते y बरोबर इथं सुद्धा काय होते पाच वजा x म्हणजेच y बरोबर आहे पाच वजा दोन म्हणून y बरोबर किती आलं या ठिकाणी तीन आलेला आहे. तशाच प्रकारे x बरोबर ऋण एक घेऊ, आता किती घेऊ ऋण एक घेऊ. मग x बरोबर ऋण एक घेतला ना y बरोबर काय होते बेटा y बरोबर पाच वजा x म्हणून y बरोबर आहे पाच वजा ऋण एक घेतला ना वजा एक बरोबर पाच आणि वजा वजा एक च काय होते बेटा अधिक होते म्हणजेच पाच अधिक एक म्हणून y बरोबर आहे सहा ही किंमत प्राप्त होते. आणि चार नंबरला x बरोबर शून्य घेऊ, शून्य घेऊयात x बरोबर. मग x बरोबर शून्य घेतल्यानं y बरोबर काय होते पाच वजा x म्हणून y बरोबर आहे पाच वजा शून्य म्हणून y बरोबर आहे पाच. अशा प्रकारे x आणि y च्या चार चार किमती आपल्याला प्राप्त झाल्या. त्या चार किमती आपण या ठिकाणी या सारणीमध्ये लिहायचे बाळांनो. x ची किंमत किती घेतली अगोदर एक घेतली, x ची किंमत एक घेतल्यानंतर y ची किंमत किती आली त्या त्या ठिकाणी x एक असेल तर y किती असेल चार असेल. मग एक आणि चार हे या बिंदूचे पहिल्या बिंदूचे निर्देशक आपणास प्राप्त झाले एक कॉमा चार. नंतर x बरोबर दोन घेतलं तर y बरोबर किती आला बेटा तीन आलेला आहे. मग x बरोबर दोन आणि तीन, दोन कॉमा तीन हे निर्देशक प्राप्त होतात x comma y चे. आणि नंतर तिसऱ्या ठिकाणी x बरोबर ऋण एक घेतलं, मग x बरोबर ऋण एक असताना y बरोबर किती आला बाळांनो सहा आलेला आहे, म्हणजेच ऋण एक कॉमा सहा हे निर्देशक प्राप्त झाले. आणि x बरोबर जर शून्य घेतलं तर y बरोबर किती आला बेटा पाच आलेला आहे, म्हणजेच शून्य कॉमा पाच हे निर्देशक प्राप्त झाले.
अशा प्रकारे आपण या पहिल्या समीकरणासाठी हे चार निर्देशक प्राप्त केलेले आहेत बेटा. तर अशाच प्रकारे दुसरं समीकरण आपण या ठिकाणी लिहूयात. एक्स वजा वाय बरोबर आहे तीन, म्हणून आता एक्स बरोबर आहे वजा वाय काय करू आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेऊ, म्हणजेच काय होते तीन अधिक वाय होते, किंवा वजा वाय बरोबर तीन वजा एक्स असंही सूत्र तयार करू शकतो. मग नंतर या वजा वायचा अधिक वाय करून घेऊ शकतो, म्हणजेच वाय साठी सुद्धा आपण सूत्र तयार करू शकतो आणि एक्स साठी सुद्धा सूत्र तयार करू शकतो. कोणतंही सूत्र आपण तयार करू शकतो, परंतु जे सोपं आहे ते तयार करायचं. मग एक्स बरोबर तीन अधिक वाय हे सोपं सूत्र तयार झालेलं आहे. मग आता आपण वाय ची किंमत अगोदर घ्यायची याच्यामध्ये, तर वाय ची किंमत काय घेऊ, समजा वाय बरोबर आहे वाय बरोबर एक घेऊ. वाय बरोबर एक घेतल्यावर काय होतं बेटा, एक्स बरोबर तीन अधिक वाय हे सूत्र, मग म्हणून एक्स बरोबर आहे तीन अधिक वाय ची किंमत एक घेतली म्हणून एक्स बरोबर किती आला तर या ठिकाणी चार आलं. मग दुसऱ्यांदा वाय बरोबर दोन घेऊ, वाय बरोबर दोन घेऊ, म्हणून एक्स बरोबर तीन अधिक वाय हे जे सूत्र आहे ते सूत्र समानच राहील, म्हणून एक्स बरोबर आहे तीन अधिक दोन, म्हणून एक्स बरोबर तीन अधिक दोन किती बेटा पाच झालेला आहे. तसंच पुन्हा वाय बरोबर ऋण मधले ऋण मधले एक दोन संख्या घ्यायच्या आणि धन मधले एक दोन संख्या घ्यायच्या आणि एक शून्य घ्यायचं बेटा. वाय बरोबर ऋण एक घेऊ, म्हणजे जेणेकरून आपला आलेखाची जी रेषा आहे आलेखाची रेषा जास्त मोठी नाही आली पाहिजे, याची आपण खबरदारी घेतली पाहिजे. मग एक्स बरोबर ऋण एक घेतल्यानंतर वाय बरोबर ऋण एक घेतल्यानंतर एक्स बरोबर काय होते तीन अधिक वाय, मग म्हणून एक्स बरोबर तीन अधिक वजा एक बरोबर तीन अधिक वजा एक म्हणजे काय होते बेटा, एक्स बरोबर तीन वजा एक म्हणून एक्स बरोबर दोन होते. आणि चार नंबरला वाय बरोबर शून्य घेऊ, मग वाय बरोबर शून्य घेतल्याने एक्स बरोबर आहे तीन अधिक वाय म्हणून एक्स बरोबर तीन अधिक शून्य म्हणून एक्स बरोबर तीन अधिक शून्य किती बेटा तीन. मग या सर्व किमती आपल्याला या सारणीमध्ये लिहायच्या आहेत. वाय बरोबर एक घेतलं, मग वाय बरोबर एक घेतल्याने एक्स किती आला बेटा चार आलेला आहे, म्हणजेच याचं निर्देशक काय होतील चार कॉमा एक होतील, चार कॉमा एक. वाय बरोबर दोन घेतल्यानंतर एक्स बरोबर किती आला पाच आलेला आहे आणि निर्देशक काय झाले मग या ठिकाणी पाच कॉमा दोन झालेला आहे. वाय बरोबर ऋण एक घेतलं तर एक्स बरोबर किंमत किती आली बेटा दोन आलेली आहे. मग याचे निर्देशक काय झाले दोन कॉमा ऋण एक हे निर्देशक झाले. आणि वाय बरोबर शून्य घेतल्यानंतर एक्स बरोबर किती आला बेटा? तीन आलेला आहे, म्हणजेच निर्देशक आले तीन कॉमा शून्य. तर हे सर्व निर्देशक घेऊन आपल्याला इथे आलेख काढायचा आहे. आलेख काढण्याच्या अगोदर तुम्ही याची स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता व हे आपण किमती कशा काढल्या, ही सारणी कशी तयार केली हे आपण यावरून लिहून घेऊ शकता बेटा. आणि नंतर आपण लगेच आता इथे एक्स अक्ष काढायचा, एक्स अक्ष काढायचा आणि वाय अक्ष काढायचा व या या चार जे निर्देशक प्राप्त झाले प्रत्येक समीकरणासाठी या चार निर्देशकांचा आपण बिंदू स्थापित करायचे आणि बिंदू स्थापित करून त्यांना जोडणारी रेषा काढायची व आलेख काढायचा आहे बेटा. ते आपण लगेच काढूयात. तर मुलांनो, या ठिकाणी आपण निर्देशक प्राप्त केलेले आहेत एक्स आणि वाय चे. पहिला निर्देशक पहिल्या समीकरणामधला पहिला आहे एक कॉमा चार, म्हणजेच एक्स अक्षावर एक आणि वाय अक्षावर चार हे बिंदू आपल्याला दाखवायचे असतात. हे आपण आलेख काढण्यासाठी असा एक्स अक्ष काढत असतो आणि वाय अक्ष उभा काढत असतो. या आडव्या अक्षाला एक्स अक्ष म्हणतात, उभ्या अक्षाला वाय अक्ष म्हणतात. या प्रत्येक दोन बिंदू मधलं अंतर कसं आहे मुलांनो? सारखं आहे बेटा. शून्यापासून एक पर्यंत अंतर जेवढं आहे तेवढंच एक पासून दोन पर्यंत, तेवढंच दोन पासून तीन पर्यंत, आणि इकडे जेवढं अंतर घेतलं आपण तेवढंच वर सुद्धा घेतलेलं आहे. एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजेच हे एक्स अक्षावरला उजवी बाजू कशी असते? धन असते, आणि डावी बाजू एक्स डॅश कशी असते? ऋण असते. आणि वाय अक्षावर वरची बाजू कशी असते? धन असते बाळांनो, आणि खालची बाजू ऋण असते. हे नेहमीसाठी लक्षामध्ये ठेवा. आणि हे प्रमाण वर लिहिणं आवश्यक आहे. प्रमाण दोन्ही अक्षावर एक सेमी, दोन्ही अक्षावर म्हणजे एक या एक्स अक्षावर आणि वाय अक्षावर, दोन्ही अक्षावर एक सेमी बरोबर एक एकक, म्हणजे एका सेंटीमीटरला एक एकक आपण गृहीत धरलेला आहे. तुमच्या आलेख वहीवर हे सर्व तुम्हाला सोप्या पद्धतीने काढता येतात, कारण आलेख वहीवर हे एक सेंटीमीटरला एक ठळक रेषा असते, मोठी गडद रेषा असते. त्या ठिकाणी आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असं अंक काढू शकतो. आणि वरच्या बाजूला सुद्धा इकडे सुद्धा एक अशी उभ्या रेषेवर सुद्धा एक आपल्याला ठळक रेषा असते अशी आडवी, आणि अशी उभी सुद्धा ठळक रेषा असते. त्या ठिकाणी आपण एक दोन तीन चार पाच सहा असे अंक काढू शकतो व आपण या ठिकाणी असे अंक स्थापित करू शकतो. मग आता आपल्याला पहिल्यांदा एक आणि चार हे दोन बिंदू स्थापित करायचे आहेत, म्हणजे एक्स अक्षावर एक आणि वाय अक्षावर चार. म्हणजे असा बिंदू घ्यायचा की तो बिंदू एक्स अक्षावरली एक ही किंमत दाखवेल आणि वाय अक्षावरली चार ही किंमत दाखवेल. म्हणजे एकच्या सरळ रेषेमध्ये वर आपल्याला बिंदू घ्यायचा बेटा, आणि चारच्या सरळ आडव्या रेषेमध्ये चारची आडवी रेषा आपण काढून घेऊयात, कारण आपल्याला इथे या ठिकाणी तुमच्या जसं आलेख वहीवर आलेख वहीवर जशा आडव्या रेषा असतात तशा या ठिकाणी आडव्या रेषा नाहीत, म्हणून आपण काय केलं या ठिकाणी एक आडवी रेषा काढून घेतली आणि इथं एक आणि चार बिंदू दाखवण्यासाठी या उभ्या रेषेवर आपण घेऊयात उभी रेषा आणि आडव्या रेषा, दोघांचा छेदनबिंदू या ठिकाणी आलेला आहे. आणि हा बिंदू काय असेल मग एक आणि चार असेल. हे आपल्याला कळावं म्हणजे हे सरळ रेषेमध्ये यावं म्हणून मी इथं रेष मारली होती, रेष आपण आता मिटून घेत आहोत. हा मग हा बिंदू काय दाखवतो बेटा, एक कॉमा चार हे या बिंदूचे निर्देशक आहेत बाळांनो एक कॉमा चार. म्हणजेच काय, या बिंदूची किंमत एक्स अक्षावर किती आहे? एक आहे आणि वाय अक्षावर किती आहे? चार आहे. मग हा बिंदू आपण इथं स्थापित केला. तशाच प्रकारे दुसरा बिंदू दोन कॉमा तीन. आता इथं दोन एक्स अक्षावर आणि वाय अक्षावर किती बेटा? तीन. मग इथं तीन पासून एक आपण सरळ रेषा मारून घेऊयात तीन पासून, आणि इकडे एक्स अक्षावर किंमत किती आहे? दोन. मग दोनच्या सरळ आपण उभी आपण हे स्केल धरून या ठिकाणी दोन कॉमा तीन दाखवणारा बिंदू स्थापित करूयात आणि हे बाकीची रेषा जी आपण मारली होती ती रेषा आपण नंतर मिटून घेऊ शकतो बाळांनो. तुम्हाला अशा प्रकारे रेषा मारत बसण्याची आवश्यकता नाही. तुम्ही सरळ दोनच्या सरळ रेषेमध्ये ती दोनची रेषा जी वर गेली आहे ठळक रेषा, त्या रेषेवर तुम्ही अशा प्रकारे बिंदू स्थापित करू शकता आणि त्याला नाव देऊ शकता दोन कॉमा तीन. लक्ष द्या, इथं दोन एक्स चा जो निर्देशक आहे तो अगोदर लिहायचा असतो आणि वाय चा निर्देशक नंतर लिहायचा असतो बाळांनो. आणि त्यानंतर पुढचा निर्देशक लिहायचा ऋण एक कॉमा सहा, म्हणजे एक्स अक्षावर ऋण एक आणि वाय अक्षावर सहा, म्हणजेच सहाच्या सरळ रेषेमध्ये एक आपण थोडीशी रेषा मारून घेऊयात, म्हणजे आपल्याला बिंदू स्थापित करणं सोपं जाईल बाळांनो. मग ऋण एक कुठं आहे? ऋण एकच्या सरळ आपल्याला इथे बिंदू स्थापित करायचा आहे. ऋण एकच्या सरळ म्हणजे या ठिकाणी बिंदू येईल मुलांनो. मग ह्या बिंदूला आपण घेऊयात आणि बाकीची रेषा मिटून टाकूयात. तशी मिटवणार गेली तरी ठेवली तरी चालते, पण आवश्यकता नाही म्हणून आपण याला मिटवत आहोत. मग या बिंदूचं निर्देशक काय आहे? ऋण एक कॉमा सहा. मग हे असे आपण तीन बिंदू घेतले. चौथा बिंदू आहे शून्य कॉमा पाच, म्हणजे एक्स अक्षावर शून्य आणि वाय अक्षावर किती बेटा? पाच. म्हणजे इथं एक्स अक्षावरली शून्य किंमत दिसली पाहिजे आणि वाय अक्षावरली पाच, म्हणजे हे या ठिकाणी येते. मग याला आपण म्हणूयात शून्य कॉमा पाच. मग आता ह्या चारही बिंदूतून जाणारी आपल्याला एक रेषा काढायची असते मुलांनो. हे बघा, हे अशी रेषा काढायची की या रेषेमध्ये या रेषेवर चारही बिंदू आले पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ही रेषा काढायची असते. अशा प्रकारे ही रेषा आपण या ठिकाणी काढत आहोत.
थोडीशी लांब रेषा काढूया खालच्या बाजूला, जेणेकरून आपल्याला या रेषेला नाव देणं सोपं जाईल. या रेषेचं नाव काय आहे बेटा? या समीकरणाचं नाव रेषेला देऊन टाकायचं एक्स अधिक वाय बरोबर पाच, हे आपण या ठिकाणी देऊ शकतो. एक्स अधिक वाय बरोबर आहे पाच, ही रेषा एक्स अधिक वाय बरोबर किती आहे? पाच ही रेषा आहे बेटा. अशा प्रकारे आपण एक्स अधिक वाय बरोबर पाच ही रेषा या ठिकाणी काढलेली आहे. लगेच आपल्याला हे जे निर्देशक प्राप्त झाले आहेत या निर्देशकाला स्थापित करायचं आहे. या निर्देशक बिंदूंना पहिला काय आहे? चार कॉमा एक, म्हणजेच एक्स अक्षावर चार आणि वाय अक्षावर एक हे दाखवणारा आपल्याला या ठिकाणी ह्या एकच्या सरळ रेषेमध्ये एक आपण रेषा स्थापित करूयात. एकच्या सरळ म्हणजे आपला, आणि हे चारच्या सरळ म्हणजे इथं या रेषेवरच येत आहे बेटा. मग याला आपण इथं नाव या नाव नाव देऊया चार कॉमा एक, चार कॉमा एक, आणि हे मिटवून घेऊयात. मग दुसरे बिंदू आहेत पाच कॉमा दोन, म्हणजेच एक्स अक्षावर पाच आणि वाय अक्षावर किती पाहिजे? दोन पाहिजे बेटा. पाच कॉमा दोन या ठिकाणी बिंदू मिळेल आपला पाच कॉमा दोन चा हा बिंदू मिळालेला आहे. मग या बिंदूला आपण निर्देशक दाखवायचा पाच कॉमा दोन. तिसरा आहे दोन कॉमा ऋण एक, म्हणजे एक्स अक्षावर दोन आणि वाय अक्षावर ऋण एक, म्हणजे हे दोन आहे आणि इकडे ऋण एक आहे खाली. वाय चे ऋण निर्देशक कुठं असतात? ऋण बिंदू कुठं असतात? खाली असतात. याच्या सरळ रेषेमध्ये या ठिकाणी आपल्याला दोन कॉमा ऋण एक दाखवणारा बिंदू मिळेल.
दोन कॉमा ऋण एक. शेवटचा आहे तीन कॉमा शून्य, म्हणजे एक्स अक्षावर तीन आणि वाय अक्षावर शून्य. एक्स अक्षावरलं तीन इथं आहे बेटा आणि वाय अक्षावरलं शून्य असते या रेषेवर, म्हणून याला इथं लिहायचं तीन कॉमा शून्य. इथे याची किंमत लिहा वाटल्यास तीन कॉमा शून्य. आणि नंतर ह्या चारही बिंदूतून जाणारी एक आपल्याला रेषा काढायची आहे बाळांनो. मग ही रेषा आपण अशी काढूयात. अशा प्रकारे ही रेषा आपण काढलेली आहे. मग या दोन्ही रेषांचा छेदन बिंदू कुठे आहे बेटा? या ठिकाणी दोन्ही रेषांचा छेदन बिंदू आहे. तर या रेषेला आपण नाव देऊयात एक्स वजा वाय बरोबर आहे तीन. हे या ठिकाणी आपण नाव देऊ शकतो, एक्स वजा वाय बरोबर आहे तीन. हे या दोन्ही रेषांचं नाव, या रेषेचं नाव आहे एक्स अधिक वाय बरोबर पाच आणि या रेषेचं नाव आहे एक्स वजा वाय बरोबर आहे तीन. तर या दोन्ही रेषा एका ठिकाणी छेदलेल्या आहेत बेटा परस्परांना. कोणत्या बिंदूमध्ये छेदल्यात? तर चार कॉमा एक या बिंदूमध्ये छेदलेल्या आहेत. म्हणजेच दोन्ही रेषांचा छेदनबिंदू जो असतो तो या दोन समीकरणांचा काय असतो? उकल असतो बेटा. म्हणजेच या दोन समीकरणांची उकल काय आहे? चार कॉमा एक आहे. म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर आहे चार कॉमा एक ही वरील समीकरणांची उकल आहे असं आपणास लिहिता येते. अतिशय सोपी बाब आहे. फक्त काय करायचं, हे जे बिंदू आपण घेतलेले आहेत, हे जे बिंदू तयार केले आहेत निर्देशक बिंदू, या निर्देशक बिंदूला व्यवस्थितपणे स्थापित करायचं आणि स्थापित करून त्या निर्देशक बिंदूमधून जाणारी एक रेषा काढायची, जी रेषा या चारही निर्देशक बिंदूंना दाखवेल. जसं आपण या ठिकाणी हे बिंदू काढले ऋण एक कॉमा सहा, शून्य कॉमा पाच, एक कॉमा चार आणि दोन कॉमा तीन, या चार बिंदूतून एक रेषा काढली बेटा. आणि नंतर नंतर पाच कॉमा दोन, चार कॉमा एक, दोन कॉमा ऋण एक आणि तीन कॉमा शून्य या चार बिंदूंना दाखवणारी दुसरी रेषा काढली. मग ह्या चार बिंदूंना काढणारी एक रेषा आणि या चार बिंदूंना काढणारी दुसरी रेषा, या दोन्ही रेषा ज्या ठिकाणी परस्परांना एका बिंदूमध्ये छेदतात तो परस्परांना छेदलेला बिंदू म्हणजेच काय असतो, या दोन समीकरणांची उकल असते बेटा. जसं या ठिकाणी चार कॉमा एक म्हणजेच एक्स अक्षावरला चार आणि वाय अक्षावरला एक ही या हा बिंदू दाखवतो. मग चार कॉमा एक ही या समीकरणाची काय आहे, उकल आहे. अशा प्रकारे आपण हा दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. असेच आपल्याला सराव संच एक दशांश चिन्ह दोन मध्ये उर्वरित प्रश्न सुद्धा सोडवायचे आहेत, जे अतिशय सोपे आहेत. याचा आधार घेऊन याचा अभ्यास करून आपण बाकीचे प्रश्न सोडवशाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तो पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.